जरा इंग्लिशात.
राजू जाधव त्या ठिकाणी पंच म्हणून निखिलच्या कुस्तीला.
कुठलं गाव कुठलं?
पैलवान राजू जाधव आतमध्ये चला. एक उत्कृष्ट इंजिनियर इंजिनियर असून पैलवान, वास्तुकला असोसिएटचे प्रोप्रायटर, शासनाची अनेक कामं घ्यायला लागलेला आहे
श्रीकांत काळे रुपये.
शशी.
असा एक तरुण तडफदार पैलवान राजू जाधव त्या ठिकाणी निखिलच्या कुस्तीला पंचमोका पाटील.
हे वडूजचा पैलवान लढतोय, वडूजकर आलेला आहे. कसला निकल्या बघतो म्हणून आज आलेला आहे. आणि निकल्या रागानं बघतोय आणि म्हणतोय, अरे भलं भलं गेले गोटे खातात चिलाट म्हणते माझी काय वाट. कुस्ती बघा आता. बकासूर नाव ठेवलंय मी. मी येऊन होतो बेळगावच्या खाली. दोन वेळ माझी तारीख गेली तिथं आणि पोरग तुमच्या खटाव तालुक्यात विजय झाला. गावाजवळ गेलं तर गाव ढगरवाडी दिसत नाही, पण या पोरानं हिंदुस्थानाच्या नकाशावर नाव लिहिलं आणि आवाहन केलं जरा खिशा घाल जरा. दहा वाजल्यापासून साडे अकरा पर्यंत आपले नुसतं पैसे मोजत
कुस्तीला सुरुवात झाली लढण्याची आहे त्यांनी ध्यान बघा.
विजय झाला तरी घाला खिशाला.
अतिशय बुद्धिमान पोरगा.
आणि कुस्ती लागली. वय वर्ष अवघा अकरा पण चाळीस वर्षाची बुद्धी आहे त्याला. गरीबाघरचा पोरगा. शिट्ट्या मारू नका, काही तर गौतम पाटील आलेला नाही.
छोट्या गटातली एक मोठी कुस्ती चालू आहे.
लहानात महान नाव करणारी पोरं हुडकला कबरा निकल्यानं निकल्यानं कब्जा घेतलेला. कुस्ती आता ती बघा, लोकांना कुस्ती बघायची आहे, ती कुस्ती बघायची आहे. गुरुजी जरा ते बाजूला घ्या. ए ए बरा घे बसवर, घे बसवर. कुस्ती सुरुवात झाल्या. कब्जा घेतल्याला निखिल मानेला. भोसले शाळा सांगली, ज्या भोसले शाळेला हिंदुस्थानला आव्हान दिला. अगदी मारुती माने भाऊंवर तिथल्या पैलवानांवर अगोदर भाऊंना लढावं लागला आणि मग नाव झालं मारुती माने. हे मारुती माने कवठे गुरात. ए बसून घ्या रे.
शामराव मोरे पवार गुरुजी शाळा सांगलीचे चंदगीराम बरोबर कुस्ती राहील. चंदगीराम बरोबर पोलिसांना निधी गोळा करण्यासाठी सांगलीमध्ये मैदान घेतलं होतं पोलीस खात्याच्या मदतीसाठी आणि एक नंबरला कुस्ती होती
हे गुरुजी
हो,
शामराव आणि चंदगीरामाची.
बच गया फिर पकडा गया.
हो वाजे सर.
कुणाची फळांतय, कुणाच्या चपात्याला तेल लावतय आणि असं पोरगा
हो टाळ्या करा टाळ्या.
त्या छोट्या पैलवानासाठी
गुरुजींचा गुरुजींचा चिरंजीवा इंजिनियर साहेब हात आहेत पंचा. हात वरती करा जरा इंजिनियर साहेब, हात वरती करा जरा.
प्रयत्न.
धन्यवाद. पंत म्हणून लाभलेला आहे. पुत्र व्हावायचा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. अशी कुस्ती लागली.
कुस्ती सोडवायची नाही, कुस्ती नाही सोडवायची.
करा की जरा टाळ्या दोन्ही बारक्या पोरांना. या वयात हातात मोबाईल घेऊन पबजी खेळायला लावायचा, लंगोटा बांधायचा. शहाजी पवार यांचा पट्टा.
शबाश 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 शबाश. टाळ्या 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 पाहिजे टाळ्या.
अहो नुसत्या टाळ्या,
आता ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांनी खिशात हात घाला.
नुसत्या टाळ्या पोट भरणार नाही, खिशात हात घाला जरा.
जगदीश शेठ जाधव, वाजे सर कुस्ती फुकरा
हा किती नंबर आहे? नाव सांगा.
एक हजार. रोहित मधले रोहित मधले जगदीश शेठ जाधव यांच्याकडून पाचशे रुपयाचा इनाम निखिल मानेसाठी आलेला आहे.
रोहित
आणि माऊली ज्वेलर्सचे प्रोप्रायटर अर्जुन जाधव यांच्याकडून दोनशे रुपयाचा इनाम आलेला आहे.
नाव नाही.
नाव नाही तुमचं. एक हजार एक हजार मध्ये
हो एक हजार मध्ये नाव नाही.
आता प्रवीण पाटील, प्रवीण पाटील मेजर बाळासाहेब पाटील यांचा चिरंजीव इंजिनियर दुबई यांच्याकडून दोनशे रुपये इनाम आलेला आहे निखिलसाठी.